प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस जूनच्या भागामध्ये इकडे आता मिहीर आणि मिहिकाच्या लग्नामध्ये कोण काय घालणार, कोणते कॉस्ट्युम घालणार याची चर्चा चालू असते. कोमल सांगते, स्वातीताई तू काळजी करू नकोस, आपल्या दोघींचेही कॉस्ट्युम सगळे रेडी आहेत आणि छानपैकी आपण ना संगीतला वेगळा आणि सगळ्या सगळ्या कार्यक्रमांसाठी छान छान कॉस्ट्युम घालायचे आहेत असं म्हणत मिहीर मिहिकाच्या लग्नाबद्दल दोघींची चर्चा चालू असते. त्यावेळेला आता कोमल म्हणते, दादूस तुझं काय, तू केलास की नाही कपडे सिलेक्ट? यावरती सागरचं लक्षच नसतं. सागर मुक्ताकडेच पाहत असतो, गालावरती हात ठेवून तिला इशारे करत असतो. कोमल म्हणते, दादूस अरे काहीतरी विचारते मी. मग मात्र लक्ष देत सागर म्हणतो, मी न सगळ्यांचे कॉस्ट्युम डिझाईन करायला सगळं करायला मदत करतो, पण त्याची किंमत आहे का कुणाला, कुणी त्याची परतफेड करतंय का? असं म्हणत आता तो गालावरती बोट ठेवत मुक्ताकडे पाहत असतो आणि एकटक मुक्ताकडे पाहतच बसतो. मुक्ताला कळत असतं की सागरला काय बोलायचंय. आता जरा मुक्ताला रागच येतो. आता काहीही झालं तरी ह्यांना दाखवणार की मी पण काही कमी नाहीये असं म्हणत मुक्ता येते आणि आता ती आल्यावरती सागर थोडासा गडबडतो. नक्की या आविर्भावामध्ये आल्यावरती ह्या काय करणार आहेत त्याला काही कळतच नसतं. त्यावरती मग मात्र मुक्ता इंद्राच्या समोर येऊन उभी राहते. इंद्राच्या समोर येऊन उभी राहिल्यावरती ती म्हणते, खरं सांगू का मम्मी, तर या सगळ्यामध्ये मिहिकाला जे सासर मिळाले ना ते सासर शोधून पण सापडलं नसतं. तुमच्यासारखी माणसं, मिहीरसारखा नवरा, हे सगळं तिच्या आयुष्यामध्ये आल्यामुळे आता आम्हाला कुणालाही तिची टेन्शनच नाहीये आणि या सगळ्यासाठी मला तुम्हाला thank you म्हणायचं आहे. तुमच्यासारखा परिवार तिच्या नशिबात आहे, या सगळ्यासाठी खरंच तुमचे खूप खूप आभार असं म्हणत आभार मानण्याची एक वेगळीच पद्धत मुक्ताने शोधून काढलेली असते आणि ती आता इंद्राजवळ येते आणि इंद्राच्या गालाला किस करते. आता मुक्ताने इंद्राच्या गालाला किस केल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. बरं, इतकंच करून मुक्ता थांबत नाही. ती स्वातीला म्हणते, स्वातीताई आपल्यामध्ये इतकं काही घडून गेलं पण तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबतचं मैत्रीचं नातं तसंच ठेवलं, प्रत्येक वेळेला आता मला सपोर्ट करताय, त्यासाठी तुमचे पण जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत असं म्हणत मग मात्र मुक्ता स्वातीला पण किस देते. स्वातीला पण धक्काच बसतो. मग ती कोमलकडे येते आणि तू तर माझी ऑल टाइम फेवरेट आहेस, खरं सांगू तर तू मला प्रत्येक गोष्टीमध्ये खूप मदत केलीस आणि या सगळ्यामध्ये तुझे किती आभार मानू असं म्हणत तिला पण किस करते. आता एक एक करत सगळ्यांना किस करत असल्यावरती आता इकडे इंद्राला धक्काच बसतो. ही बरी आहे ना, हिला मदत झाले तरी काय असा विचार करत असताना ती म्हणते, सई माऊ, सई माऊचं तर काही सांगायलाच नको, सई माऊमुळे माझं जीवन पूर्ण झालं, माझ्या जगण्याला अर्थ आला, खरं सांगू तर सई माऊ असं म्हणत ती सई माऊला पण किस करते.
एक एक करत चौघींना पण किस करून झाल्यावरती मग मात्र आता मुक्ता येते सागरकडे. मुक्ता सागरकडे येते आणि सागरच्या इकडे आल्यावरती डोळे गच्च बंद करून घेते. डोळे गच्च बंद झाल्यावरती मग मात्र मुक्ता आता सागरच्या गालावरती किस करते आणि सागरने दिलेलं चॅलेंज अगदी पूर्णपणे पूर्ण झालेलं असतं की जे मी करून करतोय ते तुम्ही करून दाखवा, ते मुक्ताने करून दाखवलेलं असतं आणि सगळेजण अवाक होऊन मुक्ताकडे पाहत बसतात. सगळे काय, सागरची सुद्धा अवस्था खूपच भयानक झालेली असते. त्याला इतका धक्का बसतो की खरंच या सगळ्यामध्ये मुक्ताने आपल्याला गालावरती किस केलं आणि ते पण सगळ्यांच्या समोर, असं म्हणत तो आता मुक्ताकडे एकटक पाहत बसतो. मुक्ता मात्र लाजून आपल्या रूममध्ये निघून जाते. सागर स्वतःला सावरतो, तिथे असलेल्या खुर्चीचा आधार घेतो आणि आता स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत एकटाच एकटक हसत असतो. ही सगळी गोष्ट कोमल, स्वाती, इंद्रा आणि सई यांच्या समोर घडलेली असते. कोमल म्हणते, काय दादूस, वहिनीने तुला चक्क किस केलं? यावरती स्वाती म्हणते, अगं आपल्याला कसं केलं तसंच त्याला पण केलं. यावरती इंद्रा म्हणते, नाही नाही, हे असंच होतं म्हणजे आपल्यासारखंच केलं का हे काय वेगळं होतं? मुक्ताला मुक्ताने केलेल्या गोष्टीवरती इंद्राला मात्र संशय आलेला असतो. ती आता सागरकडे पाहत असते. मग सगळेजण सागरकडे पाहायला लागतात, हसायला लागतात. सागर स्वतःच वावरतो आणि एकटक मुक्ताकडे पाहत असतो. म्हणजे मुक्ता असं काही करेल याच्यावर त्याचा विश्वासच बसत नसतो. तोपर्यंत मुक्ता आता लिफ्टमधून येणाऱ्या हर्षवर्धनला पाहते. हर्षवर्धन हातामध्ये पेपर घेऊन येत असतो. हातामध्ये पेपर असतात ते म्हणजे ते म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिपचे, म्हणजे लग्न करायचं गुपचूप पण कॉन्ट्रॅक्ट करून घ्यायचं लिव्ह इन रिलेशनशिपचं. म्हणजे ज्या वेळेला पाहिजे तेव्हा ब्रेकअप, ज्या वेळेला पाहिजे तेव्हा तिला आपल्या आयुष्यातून हकलून लावायचं आणि प्रॉपर्टीवरती ती कोणताही हक्क सांगू शकणार नाही. असं आता लिव्ह इन रिलेशनशिपमधले जे पेपर बनवलेले असतात त्या पेपरवरती सही घेण्यासाठी तो आता इकडे येत असतो. तो येत असतो त्यावेळेला तो विचार करतो, आता एकदा का या पेपरवरती सही झाली ना का हिचा माझा संबंध असा काही फारसा राहणार नाहीये, माझ्या कोणत्याही प्रॉपर्टीवरती हिचा अधिकारच राहणार नाहीये आणि कोणत्याही प्रॉपर्टीवरती ही अधिकार सांगूच शकणार नाही. असा विचार करत तो ते पेपर घेऊन आता गोखल्यांच्या घरी जात असताना मुक्ता सुद्धा तिकडे येते आणि ती पण गोखल्यांच्या घरी जात असते आणि ती हर्षला धडकते. हर्षला धडकल्यामुळे ते पेपर खाली पडतात. पेपर खाली पडतात, सगळे अस्ताव्यस्त होतात. मुक्ता ते पेपर उचलण्यासाठी खाली वाकते. खाली वाकलेल्या मुक्ताला त्या पेपरमध्ये असलेला सगळा मजकूर दिसतो आणि मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे हर्ष सही कर म्हणजे सही कशावरती करून घेत आहे ते ते म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिपच्या पेपरमध्ये. म्हणजे आता या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सावनीचा अधिकार राहणार नाही हर्षवती. तो पाहिजे तेव्हा हे हे लिव्ह इन रिलेशनशिप नाकारू शकतो. आता मात्र मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. अर्धे मुर्धे पेपर वाचल्यावरती मुक्ताच्या लक्षात येतं की हा तर इकडे सावनीला पूर्णपणे फसवण्यासाठी आलेला आहे. पण हर्ष घाईघाईत ते पेपर मुक्ताकडून काढून घेतो आणि ते पेपर घेऊन तो ताबडतोब आता मात्र सावनीला भेटायला जातो. पण मुक्ताला जबरदस्त संशय आलेला असतो. मुक्ता विचार करते म्हणजे याच्या मनात तरी काय आहे नक्की? हा असे पेपर घेऊन आलाय खरे, पण सावनीला या पेपरबद्दल माहिती आहे का? ती तर या सगळ्या लग्नाच्याच बाता समजते आहे. असं म्हणत मुक्ता आता विचारच करायला लागते. तोपर्यंत ती सुद्धा आता ह्याच्या मागोमाग गोखल्यांच्या घरी जाण्यासाठी निघते. तोपर्यंत हर्षला पाहिल्यावरती इकडे मात्र डोकं फिरतं ते म्हणजे माधवीचं. माधवी एकटक त्याच्याकडे पाहते आणि हा इथे कशाला आलाय असा विचार करत त्याच्याकडे रागारागात पाहत असताना आकडे इकडे हर्ष म्हणतो की तुमच्या हातची कॉफी खूप छान असते म्हणून मी तुमच्या हातची कॉफी प्यायला आलोय. पण इकडे माधवीच्या चेहऱ्यावरचा राग बघत मुक्ता म्हणते बसा बसा, आई कॉफी करून आणेल तुमच्यासाठी. असं म्हणत मुक्ता आता माधवीला किचनमध्ये घेऊन जाते आणि म्हणते अगं काय चाललंय तुझं? तुझ्या तोंडावरचा राग आहे ना हा स्पष्टपणे दिसतोय, तुला कळतंय का तुझ्या मनामध्ये किती याच्याबद्दल राग आहे तो? यावरती माधवी म्हणते दिसायलाच पाहिजे, मला तो लाग, राग लपवायचा पण नाहीये, मी का राग लपवू, मी राग लपवणारच नाहीये. असं म्हणत ती आता चिडलेली असते. मुक्ता म्हणते एक कप कॉफी कर, काय करायचंय आपल्याला हा राग दाखवून. असं म्हणत मुक्ता तिला शांत करते आणि एक कप कॉफी बनवण्यासाठी सांगते. मग मात्र आता इकडे माधवी कॉफी बनवत असताना तिकडे आता सावनी येते. सावनी हर्षला पाहते आणि हर्ष खरंच तू इकडे आलेला आहेस? यावरती हर्ष म्हणतो मला ना खूप मोठी तुला गोष्ट सांगायची आहे. म्हणजे मी एक प्रॉपर्टी घेतलेली आहे आणि ते प्रॉपर्टी आपल्या दोघांच्याही नावावरती आता हवे की नाही? म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आपण दोघांनी मिळूनच जे काही करायचं ते करायचं, त्यामुळे आत्ता ही प्रॉपर्टी मला तुझ्याच नावावरती घ्यायची आहे. तुझ्या नावावर ती प्रॉपर्टी घेत असताना तुझ्या सह्या लागतील ना, म्हणून मी इकडे आलो आहे. असं म्हणत सावनीला तो प्रॉपर्टीच्या पेपरवरती तू सह्या कर असं सांगण्यासाठी येतो आणि खोटं खोटं करून पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे या सगळ्यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपच्या ह्याच्यावरती सही घ्यायला येतो. आणि या सगळ्यामध्ये सावनीला खबर बातच नसते. सावनी म्हणते हर्ष अरे तू किती बदललायस, किती माझ्या मनाचा विचार करायला लागलायस, खरंच मी पुन्हा पुन्हा नव्याने तुझ्या प्रेमात पडते. पण मुक्ताला माहिती असतं पेपर कसले आहेत. मुक्ता विचार करते अरे देवा, प्रॉपर्टीच्या पेपरवरती सांगून हा आता या पेपरवरती सही घेतोय म्हणजे कधीही सावनीला त्याच्या आयुष्यातून तो डिच्चू देऊ शकतो. सावनी तर त्याच्याशी प्रामाणिक आहे, प्रामाणिकपणे लग्न करून राहण्याचा विचार करते, पण हा तर तिला फसवतोय, काय करू काय करू असा मुक्ता विचार करत असते. तोपर्यंत इकडे सागर ऑफिसला आलेला असतो. ऑफिसला आलेल्या सागरला काहीच सुचत नसतं. डोळ्यासमोर फक्त आणि फक्त मुक्ताने घेतलेला किस दिसत असतो आणि सारखं सारखं मुक्ताचा चेहरा समोर येत सागर आपल्याच ह्याच्यामध्ये हरवलेला असतो. सगळा विचार करत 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 तो एकटक पाहत असताना मिहीर त्याला दादूस दादूस असं शंभरदा आवाज देतो, पण दादूसचं लक्षच नसतं. मग मात्र ग्लासामधलं पाणी शिंपडतो आणि म्हणतो, चाललंय काय तुझं? अरे तो वॉचमन झोपला होता, तू तिकडून आलास पण त्याला एक शब्द बोलला नाहीस. आल्या आल्या स्टाफच्या अंगावरती खेकसणारा तू आज स्टाफला काहीच बोलला नाहीस. अरे तो पिऊन धक्क्यामध्ये आहे, त्याला आज ओरडा नाही ना मिळाला तुझा, म्हणून तो गप्प बसलाय की का सर मला ओरडले नाहीत, आज झालंय तरी काय, आज एकदम असा वेगळा का वागतोयस, असं म्हणत आता इकडे मिहीर आता सागरला विचारत असतो. सागर म्हणतो, नाही नाही, आज मला या सगळ्या कशात पडायचंच नाहीये. मिहीर म्हणतोय, दादूस पण झालंय तरी काय, तू असा इतका का हरवलेला आहेस? यावरती मग मात्र सागर म्हणतो, काय सांगू तुला, आज माझ्या आयुष्यामध्ये अशी गोष्ट घडले ना, खरंच खूप छान फिलिंग आहे हे. यावरती मिहीर म्हणतो, अरे मला तरी सांग. यावरती सागर म्हणतो, आज मला मुक्ताने किस केलं. यावरती मिहीर म्हणतो, काय खरं सांगतोय? सागर म्हणतो, हो, सगळ्यांच्या समोर ते पण. मिहीर म्हणतो, नाही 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 नाही. सागर म्हणतो, अरे हो मी तुला सांगतोय ना, असंच घडलंय आणि ही फिलिंग मला छानपैकी एन्जॉय करायचं आहे, त्यामुळे कुणावरही चिडून आरडून ओरडून मला ही फिलिंग घालवायचीच नाहीये, असं म्हणत सागर सगळं सत्य सांगतो. आणि मग मात्र मिहीर लगेच मिहिकाला कॉल करतो. मिहिकाला कॉल करून तो सांगतो, मिहिका मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे, तुला माहिती आहे का ताईने दादूसला सगळ्यांसमोर किस केलं. यावरती मिहिका म्हणते, काय किस म्हणजे ते असं किस? यावरती मिहीर म्हणतो, नाही नाही, ते गाजराचं बटाट्याचं किस असतं ना तसं. यावरती मिहिका म्हणते, गप रे, काहीतरी काय बोलतोस. यावरती मिहीर म्हणतो, हो हे सगळं दादूसने मला सांगितलं. मिहिका म्हणते, वा वा, हे सगळं खूप छान आहे, असं म्हणत दोघं जण छानपैकी त्यांच्याबद्दल बोलत असतात. त्यावरती मिहीर म्हणतो, मी तुझ्याकडे मागत होतो ना, तू नाही ना दिलास किस, पण बघ मुक्ता वहिनीने दिला, असं म्हणत तो मिहिकाला चिडवत असतो. इकडे तोपर्यंत मुक्ताचं लक्ष मात्र इकडे हर्षकडेच असतं की हर्ष काय करतोय, तो काय हे सह्या घेतोय आणि सावनीने सह्या करायला नको म्हणून मी काय करू असा विचार करत असतानाच इकडे आता माधवीची कॉफी बनते. मुक्ता विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सावनीला या पेपरवरती सह्या करण्यापासून मला थांबवलंच पाहिजे. आणि आता सावनी हर्षने सांगितलेल्या पेपरवरती सह्या करायला घेणार, तोपर्यंत इकडे आता मुक्ता स्वामींचा आशीर्वाद घेते. स्वामी, या सगळ्यामध्ये मला सावनीला या पेपरवरती सह्या करण्यापासून थांबवायचं बळ द्या, स्वामी तुम्हीच यामध्ये मला मदत करू शकता, असं म्हणत स्वामींची आराधना करत मुक्ता आता इकडे समोर येते आणि आता काय करू काय करू असं करत असताना कॉफी येते. कॉफी आल्यावरती आता मात्र माधवी म्हणते, घे. मुक्ता म्हणते, आई तूच दे ना. माधवी म्हणते, ठीक आहे, आत्ता मी कॉफी देते, पुढल्या वेळेला मागितली ना की दोघांना हकलून लावेन, असं म्हणत माधवी कॉफी घेऊन येते आणि म्हणते, हा हा मी एकच कप आणलाय, दुसरा कप हवा असेल तर तुम्हाला कॅफेमध्ये बाहेर बाहेर म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, आई ग तुला बाहेर जायचंय ना, जा जा तू बाहेर जा असं म्हणत ती माधवीला बाहेर पाठवते. माधवी सांगते हो माझं काम आहे बाहेर थोडंसं. आणि माधवी बाहेर निघून गेल्यावरती मग मात्र आता मुक्ता विषय काढते. वा वा, हार्टियस कॉंग्रॅच्युलेशन सावनी, तुम्ही नवीन प्रॉपर्टी घेताय तर, पण प्रॉपर्टी कुठे घेताय, म्हणजे एक्झॅक्ट एरिया कोणता आहे असं म्हणत ती हर्षला आता मात्र मुद्दाम हा विषय काढून सावनीला अलर्ट करण्याचा विचार करते. यावरती आता मात्र सावनी म्हणते तुला काय पडलंय ग? मुक्ता म्हणते नाही नाही, हर्षने प्रॉपर्टी घेतली असेल म्हणजे योग्य ठिकाणीच घेतली असेल ना, म्हणजे मला पण सागरला सांगायला की त्याच ठिकाणी जवळपास प्रॉपर्टी घे, म्हणजे कसं आहे मुलांना भेटता येईल, मुलं खेळतील एकमेकांच्या सोबत ना, म्हणून. कुठे प्रॉपर्टी घेतले? यावरती सावनी म्हणते हर्षने घेतली असेल ना म्हणजे चांगल्याच ठिकाणी घेतली असेल. हर्ष मी तुला म्हटलं होतं ना की एखाद्या हिल स्टेशनला आपला विला हवे, अरे तू माझं म्हणणं इतकं मनावरती घेतलंस, खरंच हिल स्टेशनला विला घेतलंयस. ओ हर्ष मी काय करू रे तुझं, तू इतका कसा गोड वागू शकतोस, इतका कसा मला इम्पॉर्टन्स देऊ शकतोस, खरंच मला तुझं काही कळतच नाहीये हर्ष, तू इतकं माझ्यावरती प्रेम करतोस हे मला हल्लीच समजले. यावरती मुक्ता म्हणते हर्ष सांगताय ना कुठे घेतलीत प्रॉपर्टी, सावनीला पण सांगा आणि मला पण सांगा असं म्हणत मुक्ता हर्षला दहा वेळा तेच तेच विचारल्यावरती हर्ष गडबडतो आणि ही मुक्ता बहुतेक माझं भांड फोडूनच राहणार, काहीही करून हिला जाणून घ्यायचंच आहे प्रॉपर्टी कुठे आहे, पण आता सांगू तरी काय असं म्हणत हर्ष आता चहाचा म्हणजे कॉफीचा मग मुक्ताच्या हातात द्यायला लागतो आणि मुक्ता एक मिनिट हा मग पकडा तुम्ही, मी ना हे पेपर उचलतो असं म्हणत मुद्दाम तो मग देत असताना मुक्ता युक्ती करते आणि तो मग हातात घ्यायच्या ऐवजी तो मग खाली पाडते, ते पेपर सगळे खराब करते आणि आता या पेपरवरती सह्या करण्यापासून सावनीला वाचवते. हे सगळं घडल्यावरती सावनी म्हणते मुक्ता अगं तुला नीट कप पण धरता नाही का आला? आणि ती चिडते. ऍक्च्युली मुक्ताने सावनीला वाचवलेलं असतं या सगळ्या प्रकारामध्ये, हे सावनीच्या लक्षातच येत नाही आणि ती मुक्ताच्या अंगावरती ओरडते. त्यावरती मग मात्र आता इकडे हर्ष म्हणतो it's okay Savani, आपण पुन्हा पेपर बनवू आणि मी पुन्हा पेपर घेऊन येईन असं म्हणत आता हर्ष पेपर घेऊन जात असताना मुक्ता त्याला थांबवते. मुक्ता थांबवते आणि म्हणते हर्ष एक मिनिट, सावनी तुम्हाला नाही का वाटत तुम्ही लग्न ठरवलेत पण या लग्नाची अनाउन्समेंटच झालेली नाहीये, म्हणजे the social personality Savani आणि इतके मोठे बिझनेसमॅन हर्ष या दोघांचं जर का लग्न असेल तर अनाउन्समेंट सुद्धा ग्रँड पाहिजे की तुमच्या बिझनेस सर्कलमध्ये सगळ्यांना कळलं पाहिजे की तुमचं लग्न होतंय असं म्हणत मुक्ता आता मुद्दाम लग्न हे जाहीर करण्यासाठी सांगते. सावनी म्हणते खरंच आहे, अगं माझ्या हे लक्षातच नाही आलं, कधी कधी मुक्ता तू खूप हुशारीच्या गोष्टी करतेस हं.
हर्ष, मला वाटतंय मुक्ता बरोबर बोलते आहे. मला असं वाटतंय आपल्या लग्नाची ग्रँड अनाऊन्समेंट व्हायलाच पाहिजे. तुला काय वाटतं हर्ष? असं म्हणत आता मात्र सावनी इकडे हर्षला विचारायला लागते. हर्ष गडबडतो. मुक्ताने बरोबर डाव साधलाय हे हर्षच्या लक्षात येतं आणि या सगळ्यामध्ये आता मात्र आपण अडकलो. आता जर का अनाऊन्समेंट केली लग्नाची तर सगळ्यांना समजेल की लग्न करतोय आणि मग खूपच मोठा गोंधळ होईल. मुक्ताने पेपरवरती कॉफी सांडवत लग्नाची अनाऊन्समेंट करायला सांगत एका दगडात दोन पक्षी मारत सावनीला सेफ केलेलं असतं आणि हे सावनीला कळतच नसतं. सावनी म्हणते, हर्ष बरोबर आहे, आपण छान अनाऊन्समेंट करूया. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी सगळं हे इथलं उरकून घेते. आता या मूर्ख सावनीला मुक्ता इतकी मदत करते तरी मुक्ताला पा पाडण्यासाठी, मुक्ताला खाली दाखवण्यासाठी ही काही ना काहीतरी उद्योग करत असते. ज्या वेळेला वटपौर्णिमेचा सण साजरा होत असतो, सावनी विचार करते, माय एक्स सासूबाई, तुमची सुनबाई आता ही पूजा नीट करूच शकणार नाही. मुद्दाम तिने मुक्ताचा दोरा तोडून ठेवलेला असतो. मुक्ता ज्या वेळेला गोल गोल फेरे मारते त्यावेळेला तुटणारा दोरा पकडत आता सागर ते दोन्ही दोरे पकडतो आणि आता दोरा तुटण्यापासून थांबवतो. तितक्यात सई येते. मुक्ता म्हणते, दोरा तुटला कसा? यावरती हर्ष म्हणतो, दोरा तुटला नाही, कुणीतरी तोडण्याचा प्रयत्न केलाय. असं म्हणत सागर आता तो दोरा धरतो, सई धरते आणि दोरा जोडला जातो. मुक्ताची पूजा पूर्ण होते. सावनीच्या नाकावरती टिचून मुक्ताने वटपौर्णिमेचं पूजन केलेलं असतं. सावनी मात्र मूर्खासारखी पाहतच बसते.